नमस्कार मंडळी, Marathi HUB YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. सनातन धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. ज्या घरात माता लक्ष्मी वास करते त्या घरात कधीही आर्थिक संकट येत नाही असे सांगितले जाते. असे म्हणतात की दोन प्रकारच्या लोकांच्या घरात देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. अशा लोकांच्या घरात नेहमी दारिद्र्याची छाया असते. प्रदोष काळात संध्याकाळी चार ते संध्याकाळी सात या वेळेत शिव भ्रमण करण्यासाठी निघतात. यानंतर संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत लक्ष्मी आणि गरिबी एकत्र भ्रमण करायला निघतात, परंतु लक्ष्मी दोन प्रकारच्या लोकांच्या घरी जात नाही. तर असे कोणते लोक आहेत ज्यांच्या घरी माता लक्ष्मी प्रवेश करत नाही ते आता आपण बघणार आहोत. ज्या लोकांच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर नेहमी अस्वच्छता असते, माता लक्ष्मी त्यांच्या घरी कधीच प्रवेश करत नाही. याशिवाय जे लोक सूर्योदयानंतरही चादर ओढून झोपलेले असतात, देवी लक्ष्मी तिथे सुद्धा कधीच वास करत नाही. या दोन्ही प्रकारच्या लोकांच्या घरात लक्ष्मीच्या ऐवजी गरिबी प्रवेश करते आणि सर्व सुख समृद्धी नष्ट करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.